Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Pune लोहमार्ग हद्दीतील जिंती रोड रेल्वे स्टेशन, तालुका करमाळा येथे पेट्रोलिंग करत असताना रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी नवी दिल्ली बंगळूर या केके एक्सप्रेसने जोरदार धडक दिल्याने पेट्रोलिंग करणाऱ्या आरपीएफ जवानाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवार 28 फेब्रुवारी रोजी घडली. श्रीकांत वाघमारे, वय 42, राहणार कुर्डुवाडी असे मृत्यू झालेल्या आरपीएफ जवानाचे नाव आहे. याविषयी मिळालेल्या अधिक माहितीनुसार आरपीएफ जवान श्रीकांत वाघमारे हे नुकतेच लातूर येथून भिगवण रेल्वे स्टेशन येथे बदली होऊन आले आहेत. ते शुक्रवारी जिंती रोड रेल्वे स्टेशन येथे पेट्रोलिंग करत होते, पण रात्री 9 वाजून 55 मिनिटांच्या सुमारास केके एक्सप्रेस येताना गाडीचा आवाज न आल्याने या गाडीची वाघमारे यांना जोराची धडक बसली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. श्रीकांत वाघमारे हे मूळचे कुर्डुवाडी येथील रहिवासी आहेत. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. याबाबत पुढील तपास दौंड पोलीस करत आहेत.